नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा आपला हा क्लासचा तिसरा दिवस आहे आणि आज तिसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत ब्लाऊजवरची मापे घ्यायची आणि ती कशी ब्लाऊज टाकायची. तर त्यासाठी मी ते हा बेताचा ब्लाऊज घेतलेला आहे, यावरून आपण मापे घेणार आहोत. हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे सुरुवातीला कातर पाहिजे. पेपर कटिंगसाठी मी ही साधी कातर घेतलेली आहे. एक टेप पाहिजे आणि मार्कर किंवा स्केच पेन घ्या किंवा चॉक असेल तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा, आता मी हा पेपर घेतलेला आहे, याच्यावरती आपण ब्लाऊजची मापे कशी मोजायची आणि कशी घ्यायची तर ते बघणार आहोत. तर इथे आपल्याला अगोदर ब्लाऊजची कोणकोणती मापे लागतात तर ते आपण या पेपरवरती लिहून घेऊ. तर तुम्ही सुद्धा तुमच्याकडे एक नोटबुक ठेवा आणि त्यावरती दिवस पहिलापासून जे मी सांगितलेलं आहे ते सर्व नोट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिकायला खूप सोपे जाईल आणि लगेच लक्षात येईल. तर इथे आपल्याला सर्वात अगोदर लिहायचं आहे ब्लाऊजची उंची. तर एक नंबरला झालं उंची, इथे दोन नंबरला ब्लाऊजची छाती, ज्याला आपण म्हणतो साईज चेस्ट, तर त्यासाठी दोन नंबरला छाती लिहिले आणि इथे तीन नंबरला लिहायचं आहे आपल्याला मुंडा, चार नंबरवरती लिहायचं आहे आपल्याला मागील गळा, गळा, पाच नंबरवरती येईल आपला समोरील गळा, त्यानंतर सहा नंबरवरती येईल दंडघेर, त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे इथे मागील गळा, छाती, मुंडा, त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचे. तर इथे आता शोल्डर आणि शोल्डर हा जो हा जो गळा असतो तो वेगळा येईल आणि हा शोल्डरची पट्टी वेगळी येईल. तर हे तुम्हाला मी समोर सांगणार आहे. तर हा मागचा पुढचा गळ्याची उंची ही वेगळी राहील आणि हा आठ नंबरला एक गळा लिहिणार आहे मी, म्हणजे तो झाला आपला ही गळ्याची जी रुंदी असते तर ही रुंदी. तर आता तुम्हाला मी ते समजून सांगणार आहे. तर हे इतके पॉईंट तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. ब्लाऊजसाठी आपल्याला उंची, छाती, मुंडा, मागील गळा, समोरील गळा, दंडघेर, शोल्डर आणि शोल्डरच्या साईडला जो आपला हा गळा असतो या गळ्याची रुंदी, गळा रुंदी याला म्हणू आपण.
तर आपल्याला इथे आता एक नंबरला बघायचं आहे ब्लाऊजची उंची. तर आपल्याला कुठल्याही ब्लाऊजची उंची मोजत असताना बॅक साईडने उंची मोजायची असते. तर इथे हा मी ब्लाऊज घेतला आहे. हा ब्लाऊज असा टाईट घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला ह्या शोल्डरपासून खाली उंची मोजायची असते ब्लाऊजची, याला म्हणतात ब्लाऊजची उंची. तर उंची आपली ब्लाऊजची जितकी येईल त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचा असतो. तर इथे आपण बघू ही उंची किती आहे. तर इथे बघा बारा इंच या ब्लाऊजची उंची आहे. तर बारा इंच उंची आहे, तर आपल्याला त्यामध्ये एक इंच जर प्लस केला तर होईल तेरा इंच. तर इथे बघा उंची बारा प्लस एक inch is equal to तेरा इंच. म्हणजे जर तुमची उंची अकरा इंच भरली इथे तर त्यामध्ये तुम्ही एक इंच प्लस करणार, म्हणजेच ते उंची एकूण घ्यायची आहे आपल्याला तेरा इंच. आता माझी इथे बारा इंच भरली आहे, तर मी त्यामध्ये एक इंच प्लस केला तर ती झाली तेरा इंच. तेरा इंच आपल्याला उंची इथे घ्यायची आणि आपण जेव्हा ब्लाऊज शिवून घेणार तेव्हा ती आपली बारा इंच होते. तर ते कसं बघा, इथे आपलं अर्धा इंच जात असतं फोल्ड करण्यामध्ये आणि इथे शोल्डर जोडण्यामध्ये जात असतं आपलं अर्धा इंच. असं आपलं एक इंच जे आपण एक्स्ट्रा घेतो ते शिलाईमध्ये जातं आणि आपली तयार उंची ब्लाऊजची बारा इंच जितकी आहे तितकी राहते. आता दोन नंबरचा पॉईंट आला आपला छातीचे माप घ्यायचे. तर त्यासाठी ब्लाऊज असा सरळ करून घेतला मी आणि हे जे दोन मुंडे आहे आपले ब्लाऊजचे, दोन्ही साईडचा हा मुंडा आहे, तर आपला असा हा मुंडा इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे ब्लाऊज. आणि आपल्याला हे इथून असं अंतर मोजायचं आहे, हे किती येते तर याला असं टाईटमध्ये घ्यायचं आहे ब्लाऊज हा. तर इथे बघा पंधरा इंच येत आहे, ह्या दोन्ही मुंड्यापासून मोजलं तर पंधरा इंच येत आहे. तर याला म्हणतात छातीचे माप. तर हे पंधरा इंच येत आहे. तर हे समोरून मोजलं आपण पंधरा इंच, असंच पाठीमागून परत मोजलं तर ते येईल पंधरा इंच. तर पंधरा प्लस पंधरा किती होतं, तीस इंच. म्हणजे हा ब्लाऊज किती साईजचा आहे, तीस साईजचा. आणि छातीचा चौथा भाग कशाला म्हणतात, तर हे जे एकच पार्ट असतो हा, तर याला म्हणतात चा छातीचा चौथा भाग. जसं की हा एक भाग, हे झाला दोन भाग, आणि याच्या पाठीमागचा जो भाग आहे ते हे दोनशे दोन तसे पाठीमागचे दोन पकडायचे, त्याला म्हणतात, ते समजा झाले चार भाग. तर जेव्हा बऱ्याचदा तुम्हाला छातीचा चौथा भाग तुम्ही ऐकलं असेल तर बऱ्याच जणांना माहिती नसतं की छातीचा चौथा भाग काय असतो आणि तो कसा घ्यायचा. तर हा बघा आता तीस साईजचा ब्लाऊज आहे.
तीस साईजचा ब्लाऊज आहे तर तीसचं अर्ध होतं पंधरा, हे झालं पंधरा आणि पंधराचं अर्ध किती होतं बघा, तर हे आपल्याला इथून असं मोजायचं असतं, तर हे येतं साडेसात इंच, सात प्लस सात चौदा आणि हे वरचं अर्धा इंच इथलचं आणि अर्धा इंच या साईडचं असं होतं पंधरा, म्हणजे तीस साईजचा चौथा भाग किती आहे साडेसात इंच. हा आपल्याला एक पार्ट जर मोजला आपण तर हा असतो आपला छाती छातीचा चौथा भाग, तर याला म्हणायचं छातीचा चौथा भाग. तर तुम्हाला सोपं उदाहरण सांगते मी, जर आपण एक किलो साखर आणला तर त्याचा चौथा भाग कसा काढायचा, एक किलोचा आपण अर्ध करायचं म्हणजे अर्धा किलो साखर आणि अर्धा किलोचं परत अर्ध केलं म्हणजे पाव किलो. तर याचं सुद्धा तसंच असतं, जो आपला कोरभर भाग असतो त्याला म्हणायचं चौथा भाग. छातीचा हा झाला चौथा भाग. प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत असताना मी छातीचा चौथा भाग घेऊन ब्लाऊजची कटिंग करते आणि फोर टक्स किंवा कटोरीचे ब्लाऊज असतात तेव्हा मी जास्त करून काय करते, हे असं पूर्ण मोजत असते इथून हे दोन मुंड्यांपासून आणि नंतर ब्लाऊजची कटिंग करते. तर हे आपलं अर्ध येतं पंधरा इंच, मागून पुढून होतं पंधरा प्लस पंधरा तीस इंच. हा झाला तीस साईजचा ब्लाऊज. तर इतकं तुमच्या आता लक्षात आलं असेल आणि जर काही प्रॉब्लेम असेल, काही लक्षात आलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. तर आता इथे बघा पंधरा इंच आपली छाती आलेली आहे, तर इथे पंधरा इंच लिहायचे आणि त्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आपण दीड इंच घेऊ शकतो, दोन इंच घेऊ शकतो, तीन इंच घेऊ शकतो, आपल्याला पाहिजे तितकं आपण एक्स्ट्रा मार्जिन घेऊ शकतो. तर मी इथे मार्जिन घेत आहे समजा दोन इंच. तर जेव्हा हे आपण दोन भाग असे इथून एकदाच कटिंग करतो ना, जेव्हा आता दोन भाग एकदा कटिंग करायचे असतात, समजा हे मी पंधरा घेतले तर इथे मी दोन भाग एकदा कट करणार आहे, तर इथे मी सहसा तीन इंच एक्स्ट्रा घेते. हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे, तर इथे फोर टक्सचा ब्लाऊज असल्यामुळे इथे एक आपल्याला टक्स द्यावा लागतो ह्या बाहीपासून. तर हा टक्स देताना कमीत कमी आपलं अर्धा इंच मार्जिन जातं, अर्धा इंच म्हणजे दोन झिरो पॉईंट टू या साईडने आणि झिरो पॉईंट टू या साईडने. तर झिरो पॉईंट टू म्हणजे किती अंतर बघा, ह्या ज्या दोन रेषा असतात तर याला म्हणतात झिरो पॉईंट टू. तर हे दोन रेषा इकडच्या साईडने आणि दोन रेषा इकडच्या साईडने आपण इतकं टक्समध्ये अंतर घेत असतो. तर हे अंतर इथे अर्धा इंच जातं, त्यामुळे आपल्याला इथे मार्जिनसाठी एक्स्ट्रा जे मार्जिन असतं ते थोडं कमी उरतं. कधी कधी काय होतं, हे कोणाचा मुंडा हा जास्त असतो, साईज जरी ब्लाऊजची छोटी असली तरी मुंड्यामध्ये बऱ्याच जणींचे ब्लाऊज खूप ढिले असतात, त्यावेळी आपल्याला मार्जिनसाठी कपडा कमी उरतो. तर फोर टक्सचा जो ब्लाऊज असतो तेव्हा काय करायचे, मार्जिन आपल्याला थोडं एक्स्ट्रा सोडायचं आहे. इथे मी दोन इंच मी नॉर्मल कुठल्याही ब्लाऊजला घेते, परंतु हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे तर मी इथे तीन इंच घेते बघा, तीन इंच घेतलं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन.
आता येतो आपला मुंडा. तर हा असतो ब्लाऊजचा मुंडा, याला म्हणतात ब्लाऊजचा मुंडा. तर आता बरेच जण काय करतात, हा मुंडा जो असता असतो तर तो मोजून घेतात बघा, असा असा इथून हा किती येतो असा मोजतात. तर माझ्या पद्धतीमध्ये मी हा मुंडा कधीच मोजत नाही. तर तुम्हाला सांगते मी, हा तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर तीस साईजसाठी मुंडा हा पाच इंच येईल. अठ्ठावीस साईजसाठी मुंडा हा पावणे पाच इंच घेते मी आणि तीस साईज तीसपासून ते अडतीसपर्यंत मुंडा मी पाच इंच घेते. अडतीसला छत्तीसपर्यंत पाच इंच, अडतीसला सव्वा पाच इंच आणि चाळीस साईजपासून समोर मी साडेपाच इंच घेते. साडेपाचच्या वर मी कुठल्याच साईजला मुंडा घेत नाही. तर इथे मुंडा मी आता घेणार आहे पाच इंच. तर मुंडा मोजायचं माझ्या पद्धतीमध्ये मुंडा मोजण्याची गरज नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. फक्त आपल्याला किती साईज, तीस साईजपासून ते अडतीस साईजपर्यंत मुंडा हा फक्त पाचच ठेवायचा आहे. तर ही झाली गोष्ट आपली क्लिअर. याच्यामध्ये सुद्धा काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. आणि आता राहिला मागील गळा. तर मागील गळा मोजण्यासाठी बघा, आता हा ब्लाऊज उलटा करून घेतला. तर मागील गळा मोजण्यासाठी हा वरून असा गळा मोजत असतात बरेच जण, परंतु माझ्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगते सर्वात सोपी पद्धत आहे ही. आपल्याला ही जी खालची पट्टी असते गळ्याची, तर ही पट्टी मोजायची असते. तर इथून असा टेप पकडायचा आहे आणि ही जी पट्टी भरेल ह्या गोठापासून ह्या खालपर्यंत, तर इथे ही सात इंच पट्टी आहे ब्लाऊजची, तर यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता ही पट्टी सात इंच भरली आहे, तर मी अर्धा इंच प्लस करून किती घेणार आहे, साडेसात इंच. तर समजा आता इथे मागील गळा इथे मी सात लिहिते, सात इंच आणि त्यामध्ये प्लस अर्धा इंच, अर्धा इंच प्लस केला. तुमची जर पट्टी चार इंच भरली तर तुम्ही त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून किती घेणार, साडेचार इंच. अर्धा इंच अंतर जे असतं ते आपलं इथे ही पट्टी फोल्ड करण्यामध्ये जातं आणि किंचित असं गोठामध्ये जातं. तर हे अर्धा इंच जे आपलं आहे ते व्यवस्थित शिलाईमध्ये जाऊन आपला जो गळा आहे तो व्यवस्थित तयार होतो, जितका आहे तितका, कमी जास्त काही होत नाही. आता त्यानंतर येईल समोरील गळा. तर समोरील गळा मोजण्यासाठी सुद्धा वरून गळा कधीच नाही मोजायचा. बऱ्याचदा हा गळा व्यवस्थित मोजला जात नाही, हा कधी असा वरती खाली राहू शकतो, त्यामुळे व्यवस्थित येत नाही. तर सगळ्यात सोपी पद्धत ही जी आपली खालची पट्टी असते, हुकाई पट्टी म्हणा किंवा काजे पट्टी म्हणा, तर ही पट्टी मोजून घ्यायची असते.
तर इथे बघा ही पट्टी सात इंच येत आहे. तर सात इंचमध्ये इथे मी दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर दोन इंच एक्स्ट्रा का घेणार आहे, हा साधा ब्लाऊज आहे फोर टक्सचा. तर इथे एक टक्स देतो आपण, हा दिसतोय तुम्हाला हा टक्स. तर हा टक्स देण्यासाठी आपला अर्धा इंच मार्जिन या टक्समध्ये जातं आणि एक इंच जे मार्जिन असतं ही क्रॉस पट्टी आणि हा वरचा पार्ट जोडण्यामध्ये आपलं अर्धा इंच या साईडने आणि अर्धा इंच या साईडने, एकूण एक इंच मार्जिन इथे जातं आपलं, इथे जातं अर्धा इंच, हे झालं दीड इंच आणि अर्धा इंच शोल्डर जोडण्यामध्ये जातं. तर असे आपल्याला दोन इंच या पट्टीमध्ये एक्स्ट्रा घ्यायचे आणि आहे तो गळा आपला इथे रेडी होतो. आणि जो कटोरीचा ब्लाऊज असतो तर त्याला मी इथे ही जी पट्टी आहे त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घेते. तुम्ही हे नोट करून घ्या. साधा ब्लाऊज असेल तर दोन इंच समोरील गळ्यासाठी ह्या पट्टीमध्ये प्लस करायचे आणि जर कटोरीचा ब्लाऊज असेल तर तिथे काय करायचे, दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे ही जी पट्टी मी भरेल का त्यामध्ये. हे तुम्ही नोटबुकवरती नोट करून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवत असताना लगेच लक्षात येईल, प्रॉब्लेम होणार नाही. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि आता इथे बघा ही पट्टी आपली सात इंच आली आहे, तर यामध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घेतलं तर आपलं येईल नऊ इंच. तर इथे सात, सात प्लस दोन इंच. ओके, आता येतो इथे दंडघेर. तर दंडघेर काय असतो बघा, ही जी आपली बाही आहे आणि ही बाहीची जी समोरील फिटिंग आहे तर याला म्हणतात दंडघेर. तर ही फिटिंग मोजायची आहे आपल्याला समोरील, म्हणजेच दंडघेर. तर इथे आपला दंडघेर येत आहे साडेचार इंच. तर इथे बघा चार इंच लिहायचे आणि वरती असं एक आणि त्याच्या खाली दोन, हे झालं साडेचार इंच. आणि इथे आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन जितकं आपण छातीसाठी एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे घेतो, जसं की इथे तीन घेतले तर इथे आप आपलं दंडघेरला सुद्धा तीनच घ्यायचं, समजा तीन किंवा त्यापेक्षा कमी घेतलं तरी चालेल थोडंसं, कारण इथे आपल्या टक्समध्ये मी सांगितलं तुम्हाला अर्धा इंच जातं, थोडंफार कमी जास्त झालं तर काही हरकत नाही, नंतर आपण बाहीला जॉईंट वगैरे देऊ शकतो बाही कमी पडल्यास. तर इथे आपल्याला दंडघेर आहे साडेचार इंच आणि त्यामध्ये प्लस आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. तर हा झाला आपला दंडघेर. तर इथे मी शिलाई मार्जिन समोर प्लस दोन इंच करते. आता येईल शोल्डर. तर आता बघा शोल्डर, तर आता तुम्हाला मी सांगते, सगळेजण बरेच जण आता कसं करतात की हे जे शोल्डर आहे ते पूर्ण असं हे इथून असं इथपर्यंत मोजतात आणि हे जे शोल्डर येईल ते घेतात. तर तसं मी कधीच नाही करत, हे पूर्ण असं शोल्डर कधीही मी माझे माझ्या पद्धतीमध्ये मी मोजत नाही. आणि तुम्ही सुद्धा काय करायचं आहे बघा, ही सगळ्यात सोपी पद्धत आहे ब्लाऊजची आणि ब्लाऊजसुद्धा खूप छान बसतात.
तर इथे बघा शोल्डर मोजण्यासाठी ही जी शोल्डरची पट्टी असते फक्त ही पट्टी तुम्हाला मोजायची आहे, तर पूर्ण शोल्डर नाही मोजायचं कधीच. गळा स्पेशल राहील आपला वेगळा आणि ही शोल्डर वेगळं राहील. तर ही जी पट्टी आहे ती मोजायची आहे बघा. तर इथे पावणे तीन इंच ही शोल्डरची पट्टी आहे. पावणे तीन इंच भरली तर त्यामध्ये आपल्याला पावणे एक इंच एक्स्ट्रा घ्यावा लागतो, म्हणजे हे येईल साडेतीन इंच. जर तुमची पट्टी दोन इंच भरली, ही ही जी पट्टी आहे ही दोन इंच भरली तर त्यामध्ये तुम्ही पावणे एक इंच एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेतला तर किती होईल, पावणे तीन इंच. पावणे एक इंच म्हणजे एक इंचला या दोन पॉईंट, हे छोटे जे दोन रेषा आहेत ह्या दोन पॉईंट कमी घ्यायचे, याला म्हणतात पावणे एक इंच. तर आता माझं पावणे तीन इंच भरलेलं आहे, त्यामध्ये मी पावणे एक इंच एक्स्ट्रा घेणार म्हणजेच साडेतीन इंच घेणार. तर ही जी शोल्डरची पट्टी आहे ती कितीही जर आली तुमची, प्रत्येक ब्लाऊजसाठी तुमची पट्टी वेगळी असते, तर ह्या पट्टीमध्ये आपल्याला पावणे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तुम्ही हा पॉईंटसुद्धा नोट करून ठेवा. पट्टी शोल्डरची पट्टी जितकी येईल त्यामध्ये पावणे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा, असं तुम्ही नोट करून ठेवा. तर आता इथे पावणे तीन इंच भरली, त्यामध्ये हे बघा पावणे तीन इंच भरली, त्यामध्ये पावणे एक इंच एक्स्ट्रा घेऊन साडेतीन इंच शोल्डरची पट्टी राहील. तर इथे तीन, हे तीन आणि त्याच्या डोक्यावरती एक आणि त्याच्या खाली दोन, हे झालं आपलं साडेतीन इंच. ही झाली शोल्डरची पट्टी साडेतीन इंच. आता राहिला गळा रुंदी. तर गळा रुंदी म्हणजे हा जो गळा असतो, ही जी रुंदी आहे गळ्याची आपली, तर ही रुंदी बघा इथे आता हा ब्लाऊज आहे आपला तीस साईजचा, तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर इथे गळा दोनच इंच येईल. पण तुम्ही म्हणाल हा जो गळा आहे तो समोरील गळासुद्धा छोटा आहे आणि हा मागचा गळासुद्धा छोटा आहे, तर इथे आपल्याला गळा थोडासा सव्वा दोन सुद्धा घेता आला असता जर ही पट्टी आपली थोडी कमी असती तर, परंतु ही पट्टी साईजच्या मानाने खूप जास्त आहे कारण गळा छोटा असल्यामुळे मागचा आणि पुढचा दोन्ही गळे इथे बोटनेक प्रमाणेच आहेत, थोडंसं काहीतरी मोठा आहे, बोटनेक सारखेच गळे आहेत ते, त्यामुळे इथे आपली ही पट्टी जास्त आहे. नाहीतर नॉर्मली छत्तीस अडतीस साईजपर्यंत सुद्धा सव्वा दोनची ही पट्टी असते आपल्या ब्लाऊजची, आणि तेव्हा आपण तीन इंच एकूण घेत असतो आणि रेडी झाल्यावर सव्वा दोन होते. आता तसं ही पट्टी जास्त आहे त्यामुळे आपण इथे गळा रुंदी फक्त दोनच इंच घेणार आहोत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की माझ्या ब्लाऊजच्या पद्धतीमध्ये दोन इंच आणि जास्तीत जास्त सव्वा दोन इंच यापेक्षा गळा रुंदी जास्त कुठल्याच साईजला येत नाही. हेवी साईजचा ब्लाऊज असेल तरीसुद्धा ही शोल्डरची पट्टी थोडीशी जास्त येऊ शकते, परंतु गळा रुंदी ही फक्त दोन आणि डीप नेकला कितीही मोठा साईजचा ब्लाऊज असेल तर मी दोनच घेते. जर आपला गळा हा पाठीमागचा असा थोडा छोटा असेल तर सव्वा दोन इंच दो सव्वा दोन इंच मी गळा रुंदी घेते. आता इथे ब्लाऊज छोट्या साईजचा आहे, ही जी शोल्डरची पट्टी आहे ती आपली पावणे तीन इंच रेडी आहे, त्यामुळे इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे दोन दोन इंच.
तर ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता इथे आपले सर्व पॉईंट झालेले आहेत आणि मापे कशी घ्यायची हे तुम्हाला मी इथे सविस्तर सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच आपला हा व्हिडिओ आपण थांबवू आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ही मापे तुम्हाला कशी आपल्याला आता टाकायची आणि कटिंग करायची हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Thank you.